की जे मोहरमचं जे मिरवणूकचा जे मार्ग आहे त्या मार्गावर हा रोडवर खड्डे आहे, कुठं पाणी आहे, हे खड्डे पाहू शकता तुम्ही. हे मोहरमची मिरवणूक इथून येणार आहे. नमस्कार, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता मोहरमचा हा मार्ग आहे. या मार्गावर महानगरपालिकेला निवेदन दिलं होतं की जे मोहरमचं जे मिरवणूकचा जे मार्ग आहे त्या मार्गावर हा रोडवर खड्डे आहे, कुठं पाणी आहे, हे खड्डे पाहू शकता तुम्ही. हे मोहरमची मिरवणूक इथून येणार आहे. हे बघा भोंगळा कारभार आहे, महानगरपालिकेचा भोंगळा कारभार पाहू शकता तुम्ही. हे पूर्ण रोड बी बंद नाही केले, तिकडे बी खड्डे आहे. आता हा मिरवणूकचा रोड आहे हा. त्यांना निवेदन याच्या पहिले महानगरपालिकेला वारंवार निवेदन दिले का त्याची जे रोड आहे त्या रोडवर तुम्ही खड्डे बुजवा, तिथे हे टाका, पण ते सगळं भोंगळा कारभार आहे महानगरपालिकेचा. आता तुम्ही पाहू शकता इथं पाणी साचलेलं आहे. इथून आता आता इथून मोहरमची मिरवणूक येणार आहे, सवारी येणार आहे. हे बघा, हे पा महा हे महानगरपालिकेचा भोंगळा कारभार बघा तुम्ही. हे प्रशासनचं दुर्लक्ष आहे. आता सवारी एक दहा पंधरा मिनिट अर्ध्या तासात तिकडे येणार आहे. तिकडे साच पूर्ण खड्डा साचलेलं, तिथं पाणी आहे, इकडं खड्डा आहे, पाहू शकता तुम्ही. इथं लोक येऊ राहिले बघा समोर हे इथं पूर्ण खड्डे झालेले आहे. आता एक दहा पंधरा अर्ध्या तासामध्ये मिरवणूक इथं पोहोचणार आहे. हे पूर्ण महानगरपालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे इकडं. त्यांना निवेदन मी दिलं होतं, समाजवादी पार्टीने निवेदन दिलं, दोन चार पक्षांनी निवेदन दिलं का मार्गावरचे तुम्ही रस्ते बुजवा, आणि हे रस्ते तसेच ठेवलेले त्यांनी. याच्यावर हे महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे पूर्णपणे.
ऐतिहासिक अहमदनगर शहर सब जानते हैं कि साढ़े पाँच सौ साल पहले से ही जो हमारे ऐतिहासिक मुहर्रम है, ये जो चलते आ रही है परंपरा है, ये जो चलते आ रही है, मगर इस साल महानगर पालिका प्रशासन ने जो उनका जो नंगा कारोबार है, ये हमको आज दाल मंडई ये रोड पर दिखा गया कि ये सवारी का जो है महामार्ग है, यहाँ से सवारी जाती है और जितने भी सवारी को जो कंधा देते हैं जो लोग, उनके पैरों में चप्पल नहीं होती है और यहाँ पर बड़े बड़े खड्डे हैं और सब गंदा पानी जो यहाँ पर जमा हुआ है. और आगे भी और सिर्फ आगे भी और कितने खड्डे नहीं मालूम. दिल्ली गेट का रास्ता है, फिर बाजार का रास्ता है. ये जो पालिका का जो है बार बार सब पार्टियों के लो, लोगों ने निवेदन दिए, बार बार निवेदन दिए कि मुहर्रम चालू होने से पहले कि तुम रस्तों की दुरुस्ती कर लो, रस्तों का काम कर लो, तो मगर पालिका इसमें नाकाम हुई. ये आज दाल मंडी के रस्तों पर वीडियो में वीडियो के माध्यम से आप देख सकते हैं कि बड़े बड़े खड्डे हैं, यहाँ पर पानी जमा हुआ है. और इसलिए हम एम I am party के तरफ से भी और मुस्लिम समाज की तरफ से भी हम इसके पालिका प्रशासन का जाहिर निषेध करते हैं.
पालिकेला वारंवार आम्ही निवेदन देऊन व मोहरम उत्सव समितीच्या वतीने आम्ही मागणी केली होती की मिर मोहरम मिरवणूक मार्गावर पॅचिंग करण्यासंदर्भात.
हॅलो, यहाँ से बोल ना.
यावेळी आपण पाहू शकतो की अत्यंत निकृष्ट दर्जाच्या यांनी पॅचिंग पण केली, काही ठिकाणी ह्या पॅचिंग पण केली नाही. तर आपण पाहू शकतो दाल मंडईमध्ये यांनी पॅचिंग पण न करता तसंच इकडे पाणी साचलेलं आहे, घाण पाणी व खड मोठे मोठे खड्डे पडले इकडे आपण पाहू शकतो. यावेळी आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने व मोहरम उत्सव समितीच्या वतीने महापालिका व आयुक्तांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.